नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, बऱ्याच दिवसापासून तुरीचे बाजारभाव दहा हजार ते अकरा हजार बारा हजार असा बाजारभाव मिळालेले आहे. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की आपल्याला नवीन बाजारातले अपडेट मिळण्यासाठी मदत होईल. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती उदगीर या ठिकाणी कमीत कमी दर आहे अकरा हजार रुपये क्विंटल, जास्तीत दर आहे बारा हजार चारशे रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे अकरा हजार सातशे रुपये क्विंटल. तसेच पुढील बाजार समिती मालेगाव वाशिम या ठिकाणी जास्तीत दर आहे अकरा हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे अकरा हजार रुपये क्विंटल. तसेच पुढील बाजार समिती हिंगोली या ठिकाणी जास्तीचा दर आहे अकरा हजार पाचशे रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे अकरा हजार दोनशे रुपये क्विंटल जात आहे गज्जर तूर. तसेच पुढील बाजार समिती मुरुम या ठिकाणी जास्तीचा दर आहे अकरा हजार चारशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे दहा हजार अठ्ठ्याऐंशी रुपये क्विंटल जात आहे गज्जर तूर. तसेच पुढील बाजार समिती अकोला या ठिकाणी जास्तीत दर आहे बारा हजार एकशे पंचवीस रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे दहा हजार आठशे रुपये क्विंटल जात आहे लाल तूर.